छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण भारत देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती महोत्सव साजरी केली जाते. तसेच तिवसा तालुक्यातील आदर्श ग्राम शेंदोळा खुर्द येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या संख्येने राहून आणि मोठ्या आनंदानं रॅली काढून जयंती महोत्सव करण्यात आला आहे. या जयंती महोत्सव निमित्तानं बौद्ध बांधवांनी आदर्श ग्राम शेंदोळा खुर्द येथील दोनशे घरी जाऊन लाडूचे डब्बे वाटप करण्यात आले आणि त्यानंतर सायंकाळी बौद्ध विहार येथील भगवान गौतम बुद्ध आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या जयंतीनिमित्त पूजन आणि पुष्पहार अर्पण करून उपस्थित आदर्श ग्रामपंचायतचे सरपंच सौ तृप्तीताई सचिन निस्ताणे आणि पोलीस पाटील श्री दिनेशजी इंगोले, माजी पंचायत समिती तिवसा सभापती शरदराव वानखडे, दिगंबरजी जवंजाळ, ज्ञानेश्वरजी वानखडे यांच्या हस्ते पूजन आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून रॅलीची सुरुवात करण्यात आली आहे. या रॅली मिरवणुकीमध्ये गावातील बौद्ध धर्माच्या उपासक उपासिका, गावकरी मंडळी मोठ्या उत्साहात उपस्थित होते. जयघोष आणि भीमगीते डीजे लावून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला गावातील प्रत्येक चौकातून घेऊन रॅली काढण्यात आली होती. हा जयंती महोत्सव खूप चांगल्या प्रकारे पार पाडण्यात आला. यावेळी समस्त नालंदा बहुउद्देशीय विकास मंडळ शेंदोळा खुर्द आणि गावकरी महिला, पुरुष, नवयुवक यांच्या उपस्थितीमध्ये महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सव साजरी करण्यात आली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.